नमस्कार, आपण पाहत आहे लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. माजी मंत्री डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या वाढदिवसानिमित्त पोलिसांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये मोफत दंतचिकित्सा शिबिर आणि इतर आरोग्य तपासण्या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष वरिष्ठ पोलीस निरीक्षक Dasharath Patil, crime P I Devkate madam, Bhapkar साहेब, नामदेव रेणुसे, किरण देशमुख उपस्थित होते. रुग्णसेविकरी ट्रस्टच्या वतीनं हा कार्यक्रम राबवण्यात आला. ट्रस्टचे अध्यक्ष दीपक चौघुले, उपाध्यक्ष उमेश महाडिक, अमित जांभळे, दीपराज सावंत, हरिभाऊ दळवी यांच्या वतीनं हा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. यावेळी बोलताना भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दशरथ पाटील यांनी सांगितले की पोलिसांसाठी राबवले गेलेले हे शिबिर खूप कौतुकास्पद आहे. यामध्ये आज सर्व पोलिसांनी यामध्ये दंत तपासणी, आरोग्य तपासणी केली. पोलीस स्टेशनच्या वतीनं मी आयोजकांचे आभार मानतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.